ए डिगा डिगा डिगा. 2 महिन्यापासून आम्ही आझाद मैदानावर उपोषण करत आहोत. आज फेब्रुवारी महिन्यामध्ये 6 तारखेला शासनाने काढलेल्या GRला पूर्ण 1 वर्ष पूर्ण होत आहे आणि आम्हाला 20% अनुदानसुद्धा या ठिकाणी नाही आहे. आणि 20% अनुदान नसल्यामुळं आम्ही आझाद मैदानावर आज 2 महिन्यापासून सदर मुख्यमंत्र्याची भेट मागत आहे, परंतु आमची भेट होत नाही आहे. तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला शासनाला हे सांगायचं आहे की आम्ही किती दिवस या ठिकाणी थांबायचं आहे. ग्रामीण भागातला शिक्षक हा गावाकडून येऊन इथं त्याची राहायची व्यवस्था नाही, खायची व्यवस्था नाही, कुठल्याही प्रकारची व्यवस्था मुंबईमध्ये नसताना सुद्धा हे शिक्षक या ठिकाणी 2 महिन्यापासून आपली चातकासारखी प्रतीक्षा करत आहे. मला शासनाला सांगायचं आहे की तुम्ही आमचे मायबाप व्हा आणि 20% अनुदान आम्हाला त्वरित या शेवटच्या वर्गाची पटसंख्यामुळं असलेल्या काही ज्या शाळा राहिलेल्या आहेत त्यांच्या 23-24 यामध्ये यावर्षी शेवटच्या वर्गाची पटसंख्या गृहीत धरून तुम्ही तात्काळ आम्हाला अनुदान 20% अनुदान द्यावं, ही शासनाला आमची या ठिकाणी मागणी आहे.
या ठिकाणी आमचे शिक्षक बांधव जे बसलेले आहेत, आमच्या शिक्षकांची मागणी अशी आहे की जवळपास एक वर्ष झाले एक शासनाने GR काढून शाळांचा मूल्यांकनामध्ये शाळा ह्या पात्र केलेल्या आहेत, अनुदानासाठी ह्या शाळा पात्र ठरलेल्या आहेत, परंतु काही बाबी या शाळांना थोड्या जाचक अटी झाल्यामुळे ह्या शाळा अनुदानापासून वंचित आहेत. फक्त या ठिकाणी आमचं एकच म्हणणं आहे की या शाळांनी 15-15, 20-20 वर्षे ह्या शाळा चालवलेल्या आहेत आणि थोड्याफार कोरोनाच्या काळामध्ये या शाळांमध्ये काही पटसंख्या थोडी कमी झालेली आहे. मग शासनाने 19-20च्या पटसंख्येवर ह्या शाळांना पात्र म्हणून घोषित केलेलं आहे, परंतु शासन या शाळांची 21-22, 22-23ची पटसंख्या गृहीत धरून अनुदान ह्या देण्याबाबत असे निकष ठरलेले आहे. पण पात्र करताना 19-20ची पटसंख्या धरली आणि देताना त्यांना 21-22 आणि 22-23ची पटसंख्या मागतायत. मग आमचं असं म्हणणं आहे की ही अट शिथिल करावी की या सर्व शाळांना आहेच त्या तिथीत अनुदान यांना द्यायला पाहिजे, कारण यांनी 15-15, 20-20 वर्षे ह्या शाळा चालवलेल्या आहेत.
जर एक थोड्याफार काही दिवसासाठी जर काही थोड्याफार पटसंख्या कमी जर होत असतील तर म्हणून यांच्या जीवावर शासनाने खेळू नये.
तुमच्या आंदोलनाची दखल शासनाने घेतली नाही तर पुढे रूपरेषा काय असणार?
कारण यांच्या या आंदोलनाची दखल जर शासनाने घेतली नाही तर हे जे शिक्षक बांधव आहेत हे कुठल्याही क्षणी शासनाला निवेदन देऊन हे स्वतः यांची मानसिकता एवढी खराब झालेली आहे की हे स्वतःला जीवापासूनही काही करू शकतात असे, कारण यांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणून शासनाने कुठेतरी यांच्या बाबतीत शिथिलता देऊन या सर्व शाळा आहेच त्या तिथे त्यांना पात्र करावं, यांना अनुदान द्यावं.